सकाळी सकाळी विषय काय झाला आहे माहीत आहे? अचानक संपलेला आहे गॅस आणि त्याच्यामुळेच माझी तर पूर्ण तारांबळ उडाली. गॅस तसा रात्री संपलेला होता. सगळ्यात शेवटी मी 9:45च्या आसपास पाणी गरम करायला गेले होते. पाणी ठेवलं गरम कराय आणि gas sampla. मग रात्रीच आम्ही एक शेजारची घरची शिगडी आणून ठेवली होती, कारण मला माहीत होतं की उद्या सकाळी टिफिन जरी नाही म्हटलं तरी रुद्राला कमीत कमी चहा आणि दूध तरी द्यावंच लागेल. त्याच्यामुळे मी त्यांची शिगडी आणून ठेवली होती आणि तीच आता मी इथं बघत होते प्रयत्न करून की काय होतंय का. आणि मेन मला पहिल्यांदा भीती इतकी वाटत होती शिगडी चालवायची, हात थरथर कापत होता. कधीच चालवलेला नाही आहे, आज पहिल्यांदा आयुष्यामध्ये माझ्या मी शिगडी चालवते, त्याच्यामुळे सगळ्यात आधी भीती तर वाटतच होती. आणि मेन चालू कशी करायची हेही माहीत नव्हतं. त्यांनीच रात्री मला थोडंसं सांगितलेलं, पण ही शिगडी वेगळी आहे. आता शिगडीसुद्धा आपल्या क्लास वाईज चालते बघा. आता ही जी शिगडी आहे ना ती घेते एकतर नॉनस्टिकची भांडी, नाहीतर मग स्टीलची. आणि माझ्याकडे स्टीलची नॉनस्टिक दोन्ही भांडी नाही आहेत, म्हणजे मी कधी घेतलेलीच नाही आहे, त्याच्यामुळे गरज नव्हती. आणि आता तुम्हाला इथं दिसतंयच की माझी इतकी धांदल उडाली, मला चालूच करता येत नव्हती, शिगडी चालू करता येत नव्हती. मग रुद्राच्या पप्पाला बोलावलं आणि त्यांनी ट्राय केलं. आणि मग त्यांनाही काय माहीत नसतं ना, नवीन एखादी गोष्ट आपण ज्यावेळेस वापरतो त्यावेळेस हे असंच होतं. त्यांनी ट्राय केलं, नाही झाली. शेवटी काय केलं मग आम्ही दुसऱ्या रूममध्ये नेली, म्हणजे हॉलमध्ये नेली आणि तिथं लावून बघितलं चालते का. आणि चुकून मग ते बटन आम्हीच स्टार्ट केलं, माहीत नव्हतं की नेमकी कशी चालवायची. आणि फायनली झाली तर शिगडी चालू चालू झाली, पण भीती इतकी वाटत होती की कशी करू कशी नको करू. आणि मी इथं फायनली दूध ठेवलं गरम करायला आणि भीती खूप वाटत होती. मी तिथंच थांबत होती शिगडीच्या जवळच. आणि रुद्राला तर मी म्हटलं माझ्याकडे येऊ नको बाबा, आधीच मला भीती वाटते आणि तू इथे येऊ नको. म्हणजे तो काय करतो मग त्याला सतत माझ्याकडे यायचं असतं. आणि आता म्हटलं माझ्याकडे एकच ऑप्शन होता, तो म्हणजे गाजराचा हलवा करणं, कारण तो कुकरमध्ये होईल आणि कुकरमध्ये करताना थोडंसं कमी भीती वाटते. आणि माझ्याकडे एकच नॉनस्टिकचं भांडं आहे, तो म्हणजे कुकर, आणि हा एक तवा आहे तो. आता तव्यामध्ये तर काही करायचं नव्हतं, त्यामुळे मग आता कुकरमध्येच मला करावं लागणार होतं. कढई तर नाही आहे, स्टीलचं एक पातेलं आहे, पण पातेल्यात कसं होतं पटकन करपतं स्टीलचं पातेल्यात ना, असं धूर यायला चालू होतं आणि मलाच भीती वाटते. गॅसचं होतं आहे असं की मला gas संपलाला ना माझ्या कधीच लक्षात राहत नाही. मागच्या वेळी संपलेला तेव्हासुद्धा माझी अशीच तारांबळ उडाली होती, कारण ना मला खूप जास्त दिवस गॅस जातो. आता मी भरला कधी होता, 31/8ला भरलेला, म्हणजे 8 म्हणजे सोडून द्या, आता 8 ऑगस्ट सोडून द्या, सप्टेंबरपासून 31 तारखेला भरला होता, 31 ऑगस्टला. मग सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, आता डिसेंबरही संपत आला आहे. संपत आला आहे म्हणजे संपलाच, आता किती 2-4 दिवस राहिलेत.
तर मला बरोबर 4 महिने गॅस जातो, भरपूर गॅस टिकतो मला, त्याच्यामुळे माझ्या लक्षात राहत नाही की गॅस नेमका कधी संपणार आहे आणि मी ते बघतही नाही, कारण होतं असंच, माझा गॅस खूप दिवस जातो आणि याच्यावरती ना मी ना खूप साऱ्या टिप्स पण तुम्हाला सांगेन. मला खूप जास्त दिवस गॅस जातो आणि स्वयंपाक तर माझा किती असतो, सकाळी उठल्यानंतर पाणी गरम करणं, त्याच्यानंतर चहा दूध असतं, नाश्ता असतो, रुद्राचा टिफिन असतो, त्याच्यानंतर स्वयंपाक असतो दुपारचा, त्यांचासुद्धा टिफिन असतो, संध्याकाळी परत चहा नाश्ता, त्याच्यानंतर संध्याकाळी रात्री परत जेवण, एवढा असतो स्वयंपाक. तरीसुद्धा मला 4 महिने गॅस जातोच जातो. जेव्हापासून मी ह्या रूममध्ये आले ना, ह्या रूमवरती, तेव्हापासून आजचा जो भरलेला गॅस आहे ना, तो गॅसचा सिलेंडर 8वा आहे. फक्त 8 सिलेंडर मी भरले 4 वर्षामध्ये. खरंच म्हणजे मला खूप दिवस गॅस जातो आणि फायनली ना थोडंसं मला आता समजायला लागलं की कसं करावं, म्हणून इथं शिगडीवरती चहा ठेवला बघा. थोडंसं भीती वाटत होती पण मी ट्राय केलं, म्हटलं ठीक आहे, आता केल्याशिवाय ऑप्शन नव्हता. रुद्राला तर मी उपाशी जाऊ देऊ शकत नव्हते, चहा तरी कमीत कमी टिफिनमध्ये तर काय फ्रूट पण कट करून दिले तर चालतंय. तर मी इथं दूध तापवून घेतलं आणि पटकन इथं चहा ठेवला. झाला असं म्हटलं ठीक आहे चहाचं पातेलं ठेवू म्हणून छोटं पातेलं ठेवलं, ते लागलं टुकटुक टुकटुक वाजायला, ते काय चालू होईना, ते ॲल्युमिनियमचं आहे ना त्याच्यामुळे. नंतर परत ते दूध ओतलं त्या छोट्या पातेल्यामध्ये, नंतर ते स्टीलचं पातेलं धुतलं, परत ते घेतले आता चहा ठेवायला. इथं माझं ना वाढीव काम चालू झालंय, म्हणजे जे करायचं आहे ते राहतंय दुसरीकडे आणि तिसरंच काहीतरी करण्यात येतंय. आणि भीती पण वाटत होती. आणि मेन म्हणजे ना आज मी गाजराचा हलवा करून देते, कारण रुद्रला इतका जास्त आवडतो ना, त्याला नुसतं कळलं ना जरी की मी गाजराचा हलवा बनवते तर इतका खुश होतो. टिफिनमध्ये सगळा भर म्हणतो आणि तिथं जातो अर्धा खातो, शिल्लक राहिलेला महागारी घरी येऊन खातो, पण गाजरं खिसायचाच खूप कंटाळा येतो. आणि बघा इथं चहा शिजला आणि बऱ्यापैकी मला यायला लागली ही शिगडी चालवाय थोड्या वेळामध्ये. थोडंसं भीती वाटत होती, थोडीशी धांदल पण उडाली होती, गोंधळ उडत होता, कारण सवय नाही आहे. पहिल्यांदा चालवायचं म्हटलं की कोणतीही गोष्ट आपल्याला भीती वाटतेच आणि जमेल का नाही ह्याचीसुद्धा शक्यता नसते. चहा खारी खाऊन घेतली आणि हात इतका दुखायला लागला होता, त्यांच्याकडे घेऊन गेली गाजरांना, म्हटलं थोडंसं तुम्ही पण खिसा, माझा लय हात दुखायला लागलाय, कारण दोघांनाही इतका जास्त आवडतो ना त्या दोघांना, पण खिसायच्या नावाने बोंब. आणि मला नुसतं माझं मग खूप हात दुखतो सकाळ सकाळचा. मला जेव्हा पण मी गाजराचा हलवा करते ना, मला त्या अनिकेच्या बायकोची आठवण येते, कारण ती गाजराचा हलवा करताना असं नुसतं गाजरवरनं दाबते, तिचं आपोआपच चॉप होऊन जातंय गाजर. तर ते कितीला भेटतं काय माहीत नाही, पण कधी कधी मन करते की तसलं पण आपण घ्यावं. किती म्हणजे असं पटकन वरतून गाजर घातलं की त्याच्या पूर्ण फोड्या गाजरं खिसूनच निघतायत सगळ्या वस्तू. तर कधी कधी वाटतंय घ्यावं. तुमच्याकडे कुणाकडे आहे का तसं ते गाजर खिसायचं? मला कमेंट करून नक्की सांगा आणि कसं चालतं. नेहमी ना अनिकेतच्या बायकोची त्या व्हिडिओ आला का नाही, मला तर तिच्या भांड्यांचंच कौतुक विशेष वाटतं यार, कारण त्यांची भांडी, त्यांचं ते सामान, त्यांच्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे अवेलेबल असतात. किती मस्त ना.
जाऊ द्या, आपण आपल्यामध्ये समाधानी राहायचं, आपल्याकडे जेवढं आहे ना तेवढ्यामध्ये खुश आणि मस्त राहायचं. माझं तर असंच आहे, मी खूप जास्त खुश राहते, मला काही फरक पडत नाही की माझ्याकडे हे नाही आहे हे आहे असं मला काहीच वाटत नाही त्याच्यामुळे. आणि आता मी तर ठेवलं ह्याच्यात कुकरमध्ये करण्याचं कारण माहिती आहे, पहिलं तर एक नॉनस्टिकचा तेवढाच एक माझ्याकडे कुकर आहे, दुसरं तर गाजराचा हलवा एकसाथ त्याच्यामध्ये होऊन जातो. दूध टाकलं, तूप टाकलं, गाजर खिसून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, साखर वगैरे नाही टाकले. आता मी 2-3 शिट्ट्या काढून घेईल, थोडासा मऊ झाला की मग त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे आणि मग सगळ्या शेवटी वेलचीन साखर टाकेन. आणि मला थोडंसं वाटत होतं की होईल का नाही, होईल का नाही. शेवटी ऑप्शनलला माझ्याकडे ॲपल होतंच, रुद्राला कट करून दिलं तरी त्याचं होतं, कारण त्याला काय टिफिन म्हणजे काय इतकंही पूर्ण गच्च भरून काही लागत नाही, त्याला थोडंसं दिलं तरीही होतं. 3 तास तर त्याची शाळा असते. आणि माझं कामं ना खूप पटकन होण्याचं हे एक रिझन आहे की मी काय करते, माझं दुसरं चालू आहे तोपर्यंत राहिलेले 2-3 भांडे असतील ते धुवून ठेवत असते किंवा कचरा पटकन ते किचनवरचा आवरत असते. त्याच्यामुळे मग माझी कामं मला वाटते पटकन होतात आणि टाईम माझ्याकडे भरपूर शिल्लक राहतो असं मला वाटतं. आता आंघोळ वगैरे आमच्या दोघांची झाली आणि मी बघायला आले. त्यांना मी तर राकानंच बसवलेलं, कधी नव्हे ते किचनमध्ये, आज मी त्यांना बसवलं होतं की भीती वाटत होती, वाटायचं शिट्टी वाजायच्या आधी कुकरच फुटा बिटायचा, कारण किती गरम होते शिगडी किती नाही कसं कळणार ना, भीती वाटत होती. मी तर आंघोळ करत त्यांना ओरडत होती की लक्ष ठेवा काय होईल, मला भीती वाटते आधीच, तर त्यांना इथंच बसून गेले होते. मग मी आले आणि मग आता मी चेक केलं की बऱ्यापैकी खूप छान शिजला होता. मला वाटत होतं भीती, पण काही नाही झालं शिगडीवरती सुद्धा. रुद्राला पण इथं छान तयार करून दिला, दूध वगैरे दिलं होतं त्याला प्यायला. पण आता हा थोडासा शिजला पाहिजे गाजराचा हलवा, कारण कसं आहे कुकरमध्ये जर आपण शिट्ट्या काढून नरम केला ना तरी पण सगळ्यात शेवटी तूप टाकून ना 4-5 मिनटं कमी गॅसवर मस्त शिजवायचा, कमी लो फ्लेमवरती. बघा मस्त असा झाला होता, काय खावा टाकायची गरज नाही, मिल्क पावडर टाकायची गरज नाही. आणि मेन म्हणजे रुद्राचा आमचा इतका जास्त फेवरेट आहे ना की मला शिल्लक राहणं म्हणजे मुश्किल आहे. तर मी तर ॲपल पण कट करून दिलं त्याला आणि सोबत मी तर हलवा पण देऊन दिला, कारण मग त्याला आवडेल ते तो खाईल असं करते मी. आपल्याला ना सवयीचा भाग असतो बघा, सवय आहे कढईमध्ये करायची. आणि आज अचानक मी इथं पातेल्यामध्ये उपमा करते की मलाच कसं तरी होत होतं, मला जमतच नव्हतं, काहीतरी राहतंय काहीतरी होतंय असंच मला वाटत होतं. इतका जास्त गोंधळ उडत होता, कारण पातेल्यामध्ये मी काहीच करत नाही, फक्त चहा आणि दूध याच्यापेक्षा दुसरं काहीच कधी पातेल्यात करत नाही. आणि आज अक्षरशः पातेल्यामध्ये मी इथं उपमा करते, कारण आमच्या दोघांचा नाश्ता राहिला होता, रुद्राला हलवा करून दिला होता, त्यातून थोडासा हलवा शिल्लक राहिलेला तो त्यांनी खाल्ला, माझ्या तर काय वाटणीला आलाच नाही. असंच होतं, केव्हा पण हलवा केला ना माझ्या वाटणीला येतच नाही, मग कितीही गाजरं खिसा काही फरक पडत नाही. तर जाऊ दे, त्या दोघांनी खाल्लं म्हणजे माझंही पोट भरलं. आणि मग म्हटलं आता मला जास्त खाणं गरजेचं आहे, कारण मला खूप जास्त भूक लागते आणि त्याच्यामुळे मी आता बाकीची कामं साईडला सोडून देते, पण पहिलं जेवण बनवते चांगलं काहीतरी आणि खात असते आणि भरपूर नाश्ता करते. तुम्हालाही माझ्या तब्येतीमध्ये फरक जाणवतच असेल, जाणवत असेल तर कमेंटमध्ये सांगा की वाटतंय का काय माझ्या तब्येतीमध्ये फरक, कारण मला स्वतःलाही कपडे आता ना खूप असे थोडे थोडे टाईट वाटायला लागलेत आणि बघणारच आहे मी आता, चेक करेनच की माझं खरंच किती किलो वजन वाढलंय पण का नाही ते. कसा तरी माझा तो उपमा झाला होता. होत असं होतं, कमी केलं ना की ती शिगडी की एकदम थंड पडत होतं, पातेलं चालायचंच बंद, आणि फास्ट वाढवलं की एकदम ते स्टीलच्या पातेल्यातून धूर यायला चालू होतो. आणि मी तर बाकीची माझ्याकडे इडलीचं भांडं आहे ना, त्याच्यात एक कढई होती, मला वाटलं ती स्टीलची आहे तर चालून जाईल ती, म्हणून मी तर काढली होती, पण काय चालली नाही. मग आता तिला डबल भरून ठेवत होते खाली, कारण ती चालतच नव्हती. ॲल्युमिनियमच्याच माझ्याकडे ह्या दोन कढया आहेत, तीही किती खराब झालेल्या आहेत, कारण त्यासुद्धा रुद्राचे पप्पा ज्यावेळेस बॅचलर्समध्ये राहत होते ना तेव्हाच्या कढई आहेत, त्यामुळे पोरांनी इतक्या खराब करून ठेवल्यात. मी घासते, आतल्या साईडने स्वच्छ करते, बाहेरूनच थोडीशी जरा काळी झाली. किन्नू हाय हाय हाय, इधर आ इधर आ,
या मम्मा, मम्मा के साथ कल खेलूंगा मानसी के साथ.
आवा ठीक है, जा रहा है,
आ या
धीरे धीरे, आराम से आराम से आराम से.
मम्मा,
हाँ
उचलायचं मला. किती उचलाय
उठो. गिन्नू उतर. तर हे दोघ जण खेळतायत इकडे.
मम्मा, ते गाई बाबाचे बोल ना गाडी.
हा गिन्नू इधर आ इधर आ, कम मेरे पास आ, आजा, इथं आ इथं आ, इधर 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 मेरे पास आके बैठ.
ओ
गिन्नू कम कम कम, आजा आजा, यहाँ पे यहाँ पे यहाँ पे यहाँ पे आजा, हाँ यहाँ पे आजा.
मम्मा, इसको घोड़े पे बैठा ना.
ही एवढीशी छोटी छोटी दोन पिल्लं आहे ती, हे एक आणि ते एक. एक तासभर आमच्या घरी येते तरी सुद्धा दोघांचं पटत नाहीये. दोन पोरं कशी सांभाळायची? गिनू इस पे बैठ जा, इस पे बैठ. एक एक मिनिटाला झगडा चालू आहे, एक एक मिनिटाला. गिनू दादा को दे दो, दादा को दे, दादा को दे, दे दादा को दो. तू घोड़ा खेल, हॉर्स हॉर्स पे आजा, इधर इधर आ, इधर इस पे इस पे इस पे, नो नो, दादा दादा को दे, दादा को दे. तो दादा गुस्सा हो गया तेरा, देख दादा गुस्सा होके बैठा है. हाँ ले, दादा को बोल गाड़ी खेलने को, बोल दादा को.
गाड़ी के बैठो.
हाँ गाड़ी पे बैठो.
तर ना मी तुम्हाला, मला हिचं ऐकून ऐकून आता इतकी कोलकाता म्हणजे ती बंगाली यायला लागले ना, सांगते पप्पा कुठे गेले म्हणजे पप्पा कधी येणार, आणि असं गाडी पे बैठू बैठू असं गाडी पे बैठू असं म्हणजे खूप वेगळी भाषा आहे. काही काही मला त्याचं समजायला लागलं आहे. हिला बंगाली येते भरपूर, हिंदी जास्त जमत नाही, आता वर्षभर तिकडे राहून आले. गेलो गेलो पप्पा कुठे गेले, पप्पा पप्पा कुठे गेले, पप्पा कुठे गेले, पप्पा कुठे गेले?
मम्मा, आणि पप्पा कंपनी.
आओ हे दोघ जण बघा, इतकं भांडणं बाबा, दोन पोरं सांभाळणं खूप अवघड आहे. एक एक मिनिटाला भांडणं, एक एक मिनिटाला. तर दुपारी ते मग सिलेंडर घेऊन आले होते. आता मी डायरेक्ट वरण भात करते दोघांपुरता, माझ्यापुरता आणि रुद्रपुरता. त्यांना तर टिफिन दिलेला होता आणि आता वेळ होता तर म्हटलं चला थोडंसं मिक्सर क्लीन करूया. तसा माझा मिक्सर ना नेहमीच स्वच्छच असतो, कधीच खराब होत नाही, कारण मी त्याला झाकून ठेवत असते कवरने, त्याच्यामुळे. पण थोडंसं कधी कधी आपल्याला चिकट वाटतं, तर त्याच्यासाठीच मी इथं काहीच नाही, फक्त कोलगेट घ्यायचं, ब्रश आपण दात घासतो सेम तसा कोलगेट घ्यायचं आणि पाण्यात थोडासा भिजवायचं आणि पूर्ण मिक्सर असा ना मिक्सरला जसं आपण पूर्ण घासतो, ब्रश घासतो तसंच घासून घ्यायचं. इतका स्वच्छ निघतो ना, काहीच गरज नाही, अगदी एका मिनटामध्ये एकदम क्लीन निघतो आणि खूप स्वच्छ निघतो ना. आज मी कवरही शिवला होता, मला तो लावायचा होता, तर म्हटलं ठीक आहे, त्याच्या आधी आपण आता हा मिक्सर जो काढला आहे त्याला थोडंसं घासून पण घेऊया. नेहमीच माझा हा मिक्सर वगैरे पांढराच असतो आणि मेन म्हणजे ना खूप टिकला हा मिक्सर. एखादी गोष्ट कसं आहे ना, आपल्याला चांगली लागली ना ती इतकी जास्त चांगली लागते, त्याच्यातच हा मिक्सर आहे. त्याला अजून मी एक आठानी खर्च केलेला नाही आहे आणि खूप छान चालतो, लाईफ लॉंगचा आहे. टॅग करेन मी खाली वाटलंच तर तुम्हाला जर घ्यायचं असेल, कारण महाग नाही, फक्त 1000 रुपयेचा आहे आणि आता 4.5 वर्ष होत आलेले आहेत कमीत कमी. आणि ठीक आहे, तर आता माझा असा मिक्सरसुद्धा साफ करून झालेला आहे. आणि आजचा हा माझा दिवस जो होता ना तो असा काही गेलेला होता. कसा वाटला आजचा छोटासा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.